नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शेतीसाठी शेतकरी बांधवांसाठी शासन विविध उपक्रम, विविध योजना राबवत असतं. यातलीच एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे P M F M E योजना. या योजनेअंतर्गत आज आपण केळी प्रक्रिया उद्योगाची यशोगाथा जाणून घेणार आहोत आणि ही यशोगाथा जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील वारुळवाडी येथील सोनाली पारधी यांच्याकडे. नमस्कार मॅडम, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार सर.
मुळातच मॅडम, आपण महिला उद्योजक म्हणून कार्य करताय, तर आपण केळी वेफर्स बनवावा हा व्यवसाय करावा असं आपल्याला का वाटलं?
सुरुवातीला मी शेती करत होते, पण शेतीमध्ये काय बरेच वर्ष मी कांदे वगैरे केले, पण त्याच्यामध्ये बरंचसं असं पावसामुळं नुकसान व्हायचं, कुठं काय व्हायचं, मग त्याच्यानंतर बरंचसं नुकसान झालं. मग नंतर असं करता करता मग मी दुसरं काम शोधलं, तर सहा महिने पॅकिंग केलं, म्हणजे केळी वेफरची जी पॅकिंग आहे ना ती जवळजवळ सहा महिने मी पॅकिंग केलं. मग त्याच्यानंतर माझं असं लक्षात आलं का हे करता करता आपण एवढं करण्यापेक्षा आपण स्वतःचं काहीतरी उद्योग करावं. तर उद्योग करताना मग असं लक्षात आलं, मग मी जवळपासच्या प्लॅन्टवर गेले, मग तिथं पूर्ण माहिती घेतली आपल्याला, म्हणजे ह्या व्यवसायासाठी आपल्याला काय पाहिजे, कुठल्या मशिनरी लागतील, रॉ मटेरियल काय लागेल, मग याचा पूर्णपणे अभ्यास केला मी. मग त्याच्यानंतर मी अभ्यास केल्याच्यानंतर कृषी विज्ञान केंद्रातून ट्रेनिंग घेतलं. मग ट्रेनिंग घेतल्याच्यानंतर स्वतःचा व्यवसाय करण्याचं धाडस दाखवलं.
आपण ज्या वेळेला हा केळी प्रक्रिया उद्योग वेफर्स निर्मितीचा व्यवसाय निवडायचा विचार केला तर यासाठी नक्कीच आपल्याला मार्गदर्शन हवं असेल, तर हे मार्गदर्शन आपण कुठून मिळवलं?
कृषी विज्ञान केंद्रातून मार्गदर्शन घेतलं म्हणजे त्या तीन दिवसाचं ट्रेनिंग असतं, त्याच्यामध्ये पूर्णपणे पूर्ण आपल्याला शिकवलं जातं, म्हणजे व्यवसाय कसा करायचा, त्याच्यावर प्रक्रिया कशी करायची, त्याच्यानंतर प्रक्रिया केल्याच्यानंतर त्याच्यासाठी म्हणजे एफ एस आयमध्ये ज्या गोष्टी लागतात आपल्याला फूड प्रोसेसिंगमध्ये, ब्रँडिंग करण्यासाठी काय लागतं, मार्केटिंगसाठी काय लागतं, सगळे प्रॉब्लेम आपल्याला जे असतात ते पूर्णपणे त्याच्यामध्ये त्या ट्रे तीन दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये पूर्णपणे शिकवले जातात.
एकूणच माहिती घेतल्यानंतर आपल्याला मुळातच उद्योग उभं करण्यासाठी म्हणून आपल्याला यंत्रसामुग्रीची गरज असते, तर ही यंत्रसामुग्री, तंत्रज्ञान हे आपण कसं उभं केलं, याची माहिती कुठून घेतलीत?
यंत्रसामुग्री तशी पाहिलं तर के कृषी विज्ञान केंद्रातून पण आपल्याला माहिती मिळते आणि बरेचसे मी ऑनलाईन पण सर्च मारले यूट्यूबवर वगैरे, बाहेर जे प्र दुसऱ्यांचे जे प्लॅन्ट आहेत तिथे जाऊन त्यांच्याकडून माहिती घेतली, कुठल्या कुठल्या मशिनरी लागतात, मग त्यांच्याकडून ते जे आपल्याला मशिनरी पाहिजे त्यांचे कॉन्टॅक्ट वगैरे त्यांच्याकडून घेतले. के व्ही केमधनं पण ज्या मॅडम आहेत के व्ही केच्या त्यांच्याकडून पण आम्हाला बरेचसे कॉन्टॅक्ट भेटले. नंतर मग इतर जे प्लॅन्ट आहेत ते जे आम्ही जे अभ्यास करायला गेलो त्यांच्याकडं त्यावेळेस त्यांनी पण आम्हाला बरेचसे कॉन्टॅक्ट दिले. बरेचसे आम्ही ऑनलाईन पण सर्च मारले यूट्यूबवर वगैरे, म्हणजे त्याच्यातून आम्हाला बराचसा बेनिफिट झाला.
आपण या प्रक्रियेच्या उद्योगाच्या माध्यमातून कार्य करत असताना मुळातच आपलं जे युनिट आहे या युनिटच्या माध्यमातून आपण वेफर्स निर्मिती करता, पण या वेफर्स निर्मितीसाठी म्हणून जो काही आपल्याला कच्चा माल लागतो तर हा कच्चा माल आपण कसा ग जमा करता आणि यासाठी म्हणून कोणकोणत्या प्रकारचा कच्चा माल आपण घेता?
केळी प्रक्रिया उद्योग त्याच्यामध्ये केळीचे वेफर्स तयार करतो, बटाट्याचे वेफर्स पण तयार करतो. तर केळी प्रक्रियेसाठी आपल्याला जो कच्चा माल लागतो त्याच्यासाठी कच्ची केळी आपण शेतकऱ्यांची पण आणतो. म्हणजे जर इथं जवळपास उपलब्ध जर झाली नाही तर जळगाव, अकलूज इकडून पण आणतो. पण ज्यावेळेस आपण कच्चा माल मागवतो त्यावेळेस त्याचं कॉस्टिंग पाहिलं जातं, रेट, शेतकऱ्यांचा रेट किती आहे, व्यापाऱ्यांचा रेट किती आहे, त्याच्यावर मग आपण केळी जशी पाहिजे तशी आपल्याला केळी मागवतो. मग त्याच्यामध्ये जर आपल्याला आणि बटाटा वेफर्स तयार करतो तर बटाटा वेफर्स आपल्याला तर पुन्हा पुण्याचे जे मार्केट आहे तिथूनच आणावं लागतं, कारण लोकल जो बटाटा आहे त्याचे वेफर्स तर काय व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे तो आपल्याला पुण्यावरूनच मागवावा लागतो.
आपण केळी वेफर्स बनवता, इतरही काही वेफर्सचे पदार्थ आपण ज्या वेळेला बनवतात तर मुळातच या वेफर्स निर्मितीसाठी म्हणून नक्कीच आपल्याला कच्चा मालाची गरज असेल, तर त्यासाठी म्हणून ज्या वेळेला आपण हा कच्चा माल गोळा करता, आपण उल्लेख केला त्याप्रमाणे विविध जिल्ह्यातून देखील आपण हा कच्चा माल घेता, मग यासाठी म्हणून या कच्च्या मालाचे काही निकष आहेत का?
केळीमध्ये तर आपण जे नाईन जी व्हरायटी आहे तीच वापरतो, मग ती आपल्याला कुठल्या भागामध्ये उपलब्ध होते. जवळपास म्हटलं तर आपल्या जो इथं जुन्नर तालुक्यात पण बऱ्याचशे बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे आता अवेलेबल होते, आणि ती जर नाही झाली तर मग बाहेरून मागवतो आपण.
अच्छा,
बटाट्याचे जर मग पाहिजे म्हटलं तर आपल्याला एल आर बटाटा लागतो आणि चिप्स सोना. पावसाळ्यात आपण पेप्सीचा पण बटाटा वापरतो, मग त्याच्या त्याच्यासाठी आपल्याला जो व्यवस्थित जो बटाटा आपण जो वापरतो त्याची क्वालिटी कशी येते त्याच्यावरून आपण तो मागवतो.
एकदा का हा कच्चा माल आपण ज्या वेळेला वेफर्स निर्मितीसाठी घेता तर मुळातच ही वेफर्स निर्मितीची प्रक्रिया ही नेमकी काय आहे?
बटाट्याची जर सांगायची झाली तर बाय बटाटा पहिल्यांदा आपण पिलिंग करतो, मग त्याच्यानंतर स्लाइस करतो. स्लाइस केल्याच्या नंतर मग त्याचं ड्रायर जे ड्रायिंग केलं जातं, पाणी पूर्णपणे काढलं जातं. पाणी पूर्ण काढल्याच्या नंतर आपण म्हणजे तळण्यासाठी घेतो. मग त्याच्यानंतर तयार होत केळीचे साल काढली जाते. मग ती साल काढल्याच्या नंतर आपण ते ती केळी काळी पडावी नाही म्हणून त्याच्यावर परत त्या साली थोड्याशा असं पसरवल्या जातात. मग पसरवल्याच्या नंतर आपण ते स्लाइस करतो. स्लाइस केल्याच्या नंतर तळले जातात कढईमध्ये. तळल्याच्या नंतर आपण पुन्हा ट्रेमध्ये घेतो. त्याच्यामध्ये जे तेल आहे ते म्हणजे पूर्णपणे बाहेर निघतं. त्याच्यानंतर मसाला मारला जातो. मसाला जो आहे तो मग आपण कोटिंग मशीनमध्ये मारतो. मग त्याच्यानंतर मग आपल्याला पाहिजे तसं आपण तीन किलोचे जे पॅकिंग आहे त्याच्यामध्ये ठेवून देतो.
एकदा का हा माल जर तयार झाला तर याच्यामध्ये आपल्याला हा माल योग्य त्या पॅकेजिंगमध्ये बाजारात पाठवणं हे खूप महत्त्वाचा टप्पा असतो. तर आपण या मालाचं एकूण पॅकेजिंग कसं करता?
तयार झाल्याच्या नंतर जो माल आहे त्याचं पॅकेजिंग आपण छोट्या पॅकिंगमध्येच करतो. एक साठ ग्रॅम, ऐंशी ग्रॅम, शंभर ग्रॅम जशी कस्टमरची मागणी असते तसे आपण देत असतो त्यांना. जो पॅकेजिंगसाठी स्टिकर वगैरे जे आहेत ते सगळं मी पुण्यातूनच मागवते. पुण्यावरनं जर घेतलं तर आपल्याला कॉस्टिंगमध्ये पण फरक पडतो. मग ते एकदम रॉ मटेरियल आम्ही तिकडनंच मागवतो, पॅकेजिंग जे पॅकेजिंगसाठी जे लागतं ते.
आपण हा अन्न प्रक्रिया उद्योग करता आहात, तर मुळातच या व्यवसायामध्ये मुळात ज्या वेळेला प्रक्रिया होत असते त्यावेळेला खूप स्वच्छता ही राखणं गरजेचे असते. तर या उद्योगासाठी लागणारी जी काही स्वच्छता आहे, हायजीन आहे, ते आपण कसं राखता?
स्वच्छता राखण्यासाठी तर आम्ही एफ एस आय लायसन वगैरे घेतलेलंच आहे. पण त्याच्यासाठी मग जे कामगार असतात मग त्यांना हँड ग्लोव्ज, कॅप वगैरे मग ते त्यांना दिलं जातं. मग त्याच्यामुळं जी स्वच्छता पाहिजे मग ती व्यवस्थित राहते. आणि रोजच्या रोज जो प्लांट आहे आपला तो सकाळी साफ केला जातो आणि नंतर संध्याकाळी जो आपलं पूर्ण काम झाल्याच्या नंतर पण पूर्ण व्यवस्थित स्वच्छता करून ठेवला जातो.
आपण हा जो काही युनिट चालवत आहात वेफर्स निर्मितीचा, तर याचं डेली रुटीन जर सांगायचं झालं तर ते नेमकं कसं आहे? म्हणजे अगदी कच्चा माल येणे, ते स्वच्छ करणे, ते वेफर्स निर्मिती, तर एकूण डेली रुटीन काय आहे?
सकाळी ज्यावेळेस कामगार येतात त्यावेळेस पूर्ण स्वच्छता केली जाते. स्वच्छता झाल्याच्या नंतर मग ते केळी सोलायला घेतात. दुपारपर्यंत एक वाजेपर्यंत केळी सोलतात. मग त्याच्यानंतर मग स्लाइस करायचं काम आहे, तळण्याचं वगैरे, मग ते चालू करतात. मग ते झाल्याच्या नंतर दोन जण जे आपल्याला स्लाइस करायचे तिथे दोन जण लागतात. मग त्याच्यानंतर एक जण मसाला मारायचं काम करतो. मसाला मारल्याच्या नंतर पॅकिंग केली जाते. मग म्हणजे सुरुवातीला जे आपल्याला पाहिजे तर तीन किलोमध्ये आम्ही जी मोठी बॅग असते त्याच्यामध्ये साठवून ठेवतो.
आता आपण ज्यावेळेला हा प्रक्रिया उद्योग करत असता तर याच्या विविध टप्प्यांवरती जसं आपण म्हणालात की त्याची स्वच्छता आहे, त्याला काही मसाले लावणे आहे, तर ह्या विविध टप्प्यांवरती योग्य ते मनुष्यबळ, योग्य ती क्रिया करण्यासाठी म्हणून आपल्याला हवं असतं. तर त्यासाठी म्हणून त्या मनुष्यबळाला आपण काही प्रशिक्षण देता का, किंवा असं प्रशिक्षित मनुष्यबळ, स्किल्ड लेबर याचं नियोजन आपण कसं करता?
जवळजवळ पाच ते सहा महिला असतात केळी सोलण्यासाठी आणि जे कारागिरी आहेत ते तीन ते चार जण आपल्याला लागतात या उद्योगासाठी. जर तशी करायची म्हटलं तर सुरुवातीला ज्या लोकल महिला होत्या त्यांना केळी कशी सोलायची हे पण माहीत नव्हतं. मग त्यांना ते पूर्णपणे त्यांना शिकवलं की केळी कशी सोलायची, काय करायचं, मग ते सगळं ट्रेनिंग त्यांना आपण दिलं स्वतः.
एकदा का हा सर्व माल तयार झाला तर याचं पॅकेजिंग झाल्यानंतर ज्यावेळेला आपण बाजारपेठेमध्ये हा माल घेऊन जातो तर मुळातच याचं एकूण विक्री व्यवस्थापन आपल्या या सोनाली वेफर्सच्या माध्यमातून आपण कसं करता?
आम्ही होलसेल पर होलसेल पण करतो आणि रिटेल पण करतो. होलसेल जो माल आहे पुणा, नगर या साईडला जातो आणि जो आपण जो रिटेल माल आहे तो स्थानिक पातळीवर म्हणजे सगळीकडे देतो. जसं इथं जवळ पाहिलं तर घारगावच्या पुढं संगमनेर वगैरे त्या साईडपर्यंत जातो, इकडं चाकणपर्यंत जातो, या साईडला शिरूर शिक्रापूरपर्यंत जातो. म्हणजे जे लोकल एरिया आहे तो पूर्णपणे आपण माल देत असतो.
आपण आज एवढ्या मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय करताय तर विविध टप्प्यांवरती आपल्याला भांडवल गरजेचं असतं, अगदी सुरुवात करण्यापासून विक्री व्यवस्थापनापर्यंत. तर हे एकंदरीतच हे नियोजन करत असताना या नियोजनामध्ये आपल्याला जे काही आर्थिक भांडवल आहे तर ह्या आर्थिक भांडवलाचा विचार करता म्हणून अगदी ती उभं करणं, त्याचबरोबर ती या युनिटचं अर्थकारण या संपूर्ण बाबतीत म्हणून आपण काय सांगाल?
सुरुवातीला तर माझ्याकडं काहीच नव्हतं, म्हणजे मोलमजुरीच करत होते मी. मग त्याच्यानंतर मी याच्या पी एम एफ एम ईचा आधार घेतला. त्या योजनेअंतर्गत मी बँकेचं, कॅनरा बँकेचं लोन केलं. मग त्याच्यातून मला आर्थिक सहाय्य झालं. बरेचसे बरेचसे काही प्रॉब्लेम आले. तर नंतर ज्यावेळेस मी प्लांट उभा केला त्यावेळेस म्हणजे जी रक्कम होती आम्हाला जी भेटलेली त्याच्यात पण माझं पूर्ण म्हणजे जे कामाचं जे आहे नियोजन ते पूर्णपणे होत नव्हतं. मग मी त्याच्या बचत गटांचा पण आधार घेतला, मग त्याच्यातून पण लोन केलं.
मुळातच आपण हे युनिट आज वारुळवाडी या गावामध्ये आपण हे युनिट टाकलेलं आहे, तर एकूणच या युनिटचा हा आर्थिक ताळेबंद नेमका कसा होता आणि हे युनिट उभं करण्यासाठी म्हणून आपल्याला एकूण काय खर्च आला?
माझा खर्च जसं झालं तर तेवीस लाख रुपये जे लोन केलं ते तेवीस लाखाचं झालेलं आहे आणि सात लाख रुपये मी म्हणजे असेच इकडनं तिकडनं गोळा करून म्हणजे बचत गटाचे वगैरे ते घालून मी तीस लाखाचा हा पूर्ण प्रोजेक्ट केलेला आहे. आर्थिक पाहिलं तर आपल्याला भरपूर म्हणजे याच्यासाठी खूप गुंतवणूक करावी लागते. डेली जर करायचं म्हटलं तर त्याच्यासाठी रोजच्या रोज तेल आणावं लागतं, केळे आणावे लागते, सरपण आणावं लागतं, रोजचे जे लेबर आहे ते सगळं म्हणजे पूर्णपणे जे आहे आर्थिक सहाय्य आपल्याला लागतं. तर ते अर्थसहाय्य जाऊन आपल्याला जे मंथली आहे ते तीस चाळीस ते पन्नास हजार रुपये मिळतात आपल्याला महिन्याचं जर काढलं तर.
एक वेगळं कसं काहीतरी कार्य करणं म्हणजे ती सोपी गोष्ट तशी नसतेच, तर विविध अशा या कार्यातून आपण एक कार्य निवड करणं आणि ते कार्य यशस्वीरित्या पार पाडणं, तर हा संपूर्ण टप्पा आपण करत असताना आपल्याला नक्कीच काही आव्हानं आली असतील, काही अडचणी आली असतील, तर आपल्याला हे युनिट उभं करत असताना काय आव्हाने आली?
हा व्यवसाय करताना म्हणजे मला सुरुवातीला प्रॉब्लेम असा आला की म्हणजे लोन माझं होत नव्हतं. तर म्हणजे मी आमची आदिवासी कॅटेगरी म्हणजे एस टी कॅटेगरीमध्ये होते, तर आम्हाला काही लोन वगैरे भेटत नव्हतं. मग जवळजवळ माझी फाईल जी आहे बँकमध्ये गेलं का मग सांगायचे की तो म्हणजे हे होणार नाही म्हणून. मग त्याच्यानंतर मग मला पी एम एफ एम ईचा आधार भेटला. P M F M E म्हणजे मी फाईल टाकली त्यावेळेस म्हणजे चार पाच वर्षापूर्वी फाईल टाकलेली, पण त्यावेळेस अशी प्रोसेस होती की वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट, म्हणजे त्याच्यासाठी फक्त टोमॅटो होतं. मग त्याच्यामुळं जवळजवळ माझी तीन ते चार वर्ष त्याच्यामध्ये गेली. मग जवळजवळ म्हणजे पाच वर्षाचा गॅप त्याच्यामध्ये झाला. मग त्याच्यानंतर मग मी ते पण झालं. त्याच्यानंतर मग मी एक दोन बँकांमध्ये गेले, तर माझ्याकडं तारण म्हणजे काहीच नव्हतं त्यावेळेस, का स्वतःच्या शेतीचं पण नव्हतं, कारण जी आमची जी शेती आहे त्याच्यावर तर लोनच होत नाही. मग P M F M E G scheme आहे त्याच्यामध्ये म्हणजे तारण वगैरे ठेवावं लागत नाही. मग त्या स्कीममधनं माझं जी फाईल आहे ती पूर्ण झाली.
आजवर आपण एक ते दीड वर्ष हा व्यवसाय करताय, तर हा एक ते दीड वर्षाचा अनुभव आणि या व्यवसायातला या अनुभवाबरोबरतीच तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांचं पाठबळ कसं लाभलं?
नाही, कुटुंबाचं पाठबळ तर असतंच. माझे जे मिस्टर आहे ते मार्केटिंगचं पूर्ण काम तेच पाहतात आणि सासूबाई त्या इथं असतातच रोज म्हणजे जे केळी सोलणं वगैरे सगळं करण्यासाठी.
आपल्या या व्यवसायाशी निगडीत म्हणून किंवा आपल्याला इतरही काही विचार करता तर आपल्याला या व्यवसायासंबंधित भविष्यातील नियोजन याबद्दल काय विचार आहेत?
भविष्यातील वाटचाल म्हणजे मला स्वतःचा जो ब्रँडिंग आहे, सध्याचे जे आता मार्केटमध्ये जे कॉम्पिटिशन आहे त्याच लेवलला पूर्णपणे न्यायचं आहे. त्याच्यासाठी मग जी बालाजी वगैरे लेससारखी जे पॅकिंगमध्ये जे आहे त्याच्यासाठी पूर्ण मशिनरी वगैरे घ्यायचं आणि तो हा व्य उद्योग व्यवसाय पूर्णपणे मोठा करायचा आहे, असं म्हणजे पुढचं भविष्यातलं माझं चालेल.
आपला एकंदरीतच हा खडतर असा प्रवास आहे. एका योजनेच्या आधाराने आपल्या स्थानिक कृषी विज्ञान केंद्राच्या मार्गदर्शनातून आपण आज हा व्यवसाय करत आहात. तर आपण महिला उद्योजक म्हणून आमच्या सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना, भगिनींना काय संदेश द्याल?
तर महिलांना मी संदेश हा देऊ शकते की जर मी सुरुवातीला जर मोलमजुरी करत होते, त्याच्यानंतर म्हणजे शेती शेतीमध्ये पण केलं, पण शेतीमध्ये पण असं काही एवढं मला म्हणजे आर्थिक फायदा एवढा काही झाला नाही. मग इतर महिलांना मी हेच सांगू शकते की ज्या स्कीम आहेत त्यांचा आधार घेऊन त्याच्यासाठी आपल्याला बरेच सोर्सेस उपलब्ध आहे. के व्ही के झालं किंवा अजून ज्या बऱ्याचशा योजना आहे त्यांचा आपण आधार घेतला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे.
नक्कीच आपण खूप महत्त्वपूर्ण असा संदेश दिलेला आहे. या संदेशाचं आपल्याकडील शेतकरी बांधव सकारात्मकतेने विचार करतील, खास करून महिला भगिनी याचा विचार करतील आणि एक यशस्वी व्यावसायिक होण्याचा प्रयत्न करतील असं आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.